mumbai च्या चर्नी रोड स्टेशनवरचा एक धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. कचरा वेचणारी एक बाई ट्रॅकवर कचरा वेचत होती, मात्र तिला समोरून ट्रेन येत आहे तिच्या लक्षात आलं नाही. प्लॅटफॉर्मवर उभं असलेल्या लोकांनी तिला सावध करण्याचा प्रयत्न केला, मात्र ट्रेन इतकी जवळ आली होती की तिला काहीच करता आलं नाही. अखेर तिने प्लॅटफॉर्मवर चढण्याचा प्रयत्न केला, मात्र तिला काही चढता आलं नाही. मात्र ट्रेनच्या मोटरमनच्या प्रसंगावधानानं त्यानं ट्रेनचा अर्जंट ब्रेक मारला आणि अपघात होण्याआधी त्यानं ट्रेन थांबवली. त्या मोटरमनचं प्रसंगावधान पुन्हा एकदा समोर आलेलं आहे आणि यामध्ये त्या स्त्रीचा जीव वाचलेला आहे. हा व्हिडिओ आपण बघू शकता. ट्रॅकवर कचरा वेचत होती, मात्र समोरून येणारी ट्रेन तिला कळली नाही. मात्र अचानक ट्रेन आल्यामुळे ती बाई गडबडली आणि प्लॅटफॉर्मवर चढण्याचा प्रयत्न केला, मात्र प्लॅटफॉर्मची उंची जास्त असल्यामुळे तिला चढता आलं नाही. मात्र सुदैवानं मोटरमननं प्रसंगावधान दाखवल्यामुळे या स्त्रीचा जीव वाचला. मात्र या सगळ्यामुळे प्रवाशांचा निष्काळजीपणा पुन्हा एकदा समोर आलेला आहे.